नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढतोय. वादळी वारे विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं, दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकतात. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे. रत्नागिरीकडे जर बघितलं, रत्नागिरी जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये राहील. रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जोर जास्त आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोर जास्त बघायला मिळू शकतो या सर्व काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं, रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस पूर्व भागाकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी. पालघर जिल्ह्याकडे देखील जोर कमी आहे, मात्र पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे संगमनेरचा जो काही परिसर आहे, संगमनेर, अकोला, समशेरपूर जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. तसेच या ठिकाणी देखील पाऊस सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. मित्रांनो, नाशिकच्या या भागामध्ये सिन्नरकडे सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी, म्हाळसाकोरे, नागपूर, देवळाली, निफाड हा जो सर्व काही परिसर आहे, वणी, दोधांबे, चांदवड, सटाणा, देवळा, लासलगाव सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी देखील जोरदार पाऊस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. कोपरगाव, वैजापूर लगतचा काही परिसर आहे, संगमनेर, कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिस काही परिसरामध्ये. अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला जोर जास्त आहे. भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसराकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं, पुणे जिल्ह्यामध्ये दुपारच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर पूर्व भागाकडे बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान हा जो काही परिसर आहे, जुन्नू घारगाव, जुन्नर मंचर, अळकुटी, शिरूर, राहू, दौंड, सासवड जबरदस्त जोरदार पाऊस. लोणंद, फलटण, लाटे, बारामती जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. साताराकडे दुपारनंतर बघितलं, साताराच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सातारापेक्षाही जोर जास्त वाढत आहे सोलापूरच्या काही परिसरामध्ये. सोलापूरकडे सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता. इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जबरदस्त जोर वाढलेला आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये.
तसेच पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त आहे. धाराशिवकडे धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तर हा जो काही परिसर आहे कळंब, बीड जिल्ह्याचा येळंब, चौसाळा, धारूर, केज आणि धाराशिवचा कळंब, मासा, तारखेडबूम या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. रात्री या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. आणि मित्रांनो रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान लातूर, बीड आणि लातूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर जास्त आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. सांगली कोल्हापूरकडे जर बघितलं, सांगली आणि कोल्हापूरकडे रात्रीच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान सांगलीकडे आणि कोल्हापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. सांगलीकडे जोर जास्त आहे. सायंकाळच्या दरम्यान सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये. छत्रपती संभाजीनगरकडे जर दुपारनंतर जर बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतोय. बीडकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय सायंकाळच्या दरम्यान. धाराशिवकडे देखील जोरदार पाऊस राहील. रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. लातूरकडे बघितलं दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, मात्र रात्री आणि मध्यरात्रीला लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर जबरदस्त जोरदार पाऊस. परभणीकडे झरी हा जो काही परिसर आहे, परळी, गंगाखेड जोरदार पाऊस. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता रात्रीच्या दरम्यान परभणीकडे बघायला मिळू शकते. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं, नांदेडच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान मध्यम सरींची शक्यता. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या परिसरामध्ये आहे. हिंगोलीकडे देखील मध्यम सरी जास्त भागाकडे बघायला मिळू शकत आहे. तसेच विदर्भाकडे बघितलं, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे पावसाचा जोर कमी आहे दुपारच्या दरम्यान हलक्या सरी. गडचिरोलीकडे आणि चंद्रपूरकडे देखील हलक्या सरी. यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिणेला बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर हलक्या सरी जास्त भागामध्ये राहतील. वर्धा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण आहे. अमरावतीकडे अधूनमधून हलक्या सरी. अकोलाकडे जोर थोडा वाढलेला आहे. अकोला, मोतीजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा ढगाळ वातावरण हलक्या सरी बघायला मिळू शकतं अकोलामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. वाशिममध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. बुलढाणाकडे जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण तर बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. बुलढाणाकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे आणि रात्री मध्यरात्रीला देखील बुलढाणाकडे मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण तर ढगाळ वातावरण जास्त राहील. पण रात्री देखील हलक्या मध्यम सरी, मात्र मध्यरात्रीला जबरदस्त रात्री मध्यरात्रीला पावसाचा जोर जास्त वाढत आहे. खानदेशात जळगाव, धुळे जिल्ह्याकडे धुळेकडे देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. दुपारच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान धुळे जिल्ह्याकडे जोर थोडा वाढत आहे. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते नंदुरबारकडे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.